मंडळी, झी मराठीवर लवकरच लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत मराठी मनोरंजन विश्वातील तगडे कलाकार पाहायला मिळणार आहेत. तर बघूया या मालिकेतील संपूर्ण स्टारकास्ट. तर या मालिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री हर्षदा खानविलकर आणि त्यांच्यासोबत ज्येष्ठ अभिनेते तुषार दळवी हे प्रमुख भूमिका साकारणार आहेत. यांच्यासोबत झी मराठीवरील लोकप्रिय मालिका तुझ्यात जीव रंगला आणि हे तर काहीच नाही या मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री अक्षया देवधर ही हर्षदा आणि तुषार दळवी यांच्या मुलीची भूमिका साकारणार आहेत. यांच्यासोबतच मुलगी झाली हो आणि मन धागा धागा जोडते नवा या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेतील दिव्या पुगावकर ही सुद्धा प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. तर यांच्यासोबतच कळत न कळत वादळवाट माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली स्वाती देवल ही सुद्धा झळकणार आहे. यांच्यासोबतच स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं अबोली या मालिकेतून झळकलेली मीनाक्षी राठोड ही सुद्धा दिसणार आहे. यांच्यासोबतच अनुज ठाकरे हा अभिनेता सुद्धा दिसणार आहे. त्याने या अगोदर जय जय स्वामी समर्थ आणि प्रतिशोध या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. यासोबतच बिग बॉस मराठी फेम अभिनेता आणि बऱ्याचशा मालिकांमध्ये झळकलेला निखिल राजशिर्के हा सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. याखेरीज नवोदित अभिनेता कुणाल शुक्ल हा कलाकारसुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे आणि बालकलाकार अवनी जोशी ही सुद्धा या मालिकेत दिसणार आहे. याखेरीज बरीचशी स्टारकास्टसुद्धा या मालिकेत दिसणार आहे. तर लक्ष्मी निवास ही मालिका येत्या 23 डिसेंबरपासून झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे असं बोललं जात आहे. तर झी मराठीवर आगामी लक्ष्मी निवास या मालिकेविषयी आणि या मालिकेत झळकणाऱ्या कलाकारांबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.